सन्मान या ठिकाणी होता. या महाराष्ट्राच्या मातीत अनेक युट्यूबर आले आणि या बैलगाडी शर्यतीला यशाच्या शिखरावरती घेऊन गेले. डॅनियल यादव आपला सन्मान. या बैलगाडी शर्यतीमध्ये युट्यूबर म्हणून सगळ्या बैलांना महाराष्ट्राच्या प्रताप झोतामध्ये आणणारा आणि सकाळी आठ वाजता कळतं मैदानात कोण आला, कोण कोणासोबत पळणार आणि कोण कितव्या गटात पळणार. मैदान रिपोर्टर तुषार धुमाळ यांचा सन्मान सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय. संगम कदम आपल्या शुभ हस्ते आदरणीय तुषार धुमाळ यांचा सन्मान. अमोल मोठे निसर्गाची निसर्गाच्या सानिध्यात राहून महाराष्ट्राची खाकी वर्दी अंगावरती घेऊन महाराष्ट्राच्या देश सेवेसाठी उभा राहणारा, गो संवर्धनासाठी निसर्गाची ना प्रकाश झोतामध्ये घेऊन जाणारा आमचा अमोल मोठे संतोष जी कदम यांच्या शुभ हस्ते सन्मान. अच्छा, या बैलगाडी शर्यतीमध्ये खऱ्या अर्थानं पी थ्री लाईव्ह सारखा युट्यूब चॅनल या बैलगाडीवरती आपण आपला सन्मान स्वीकारा. छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर होऊन युट्यूबर म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान आपण या ठिकाणी करतो. आपणास माझी विनंती, आपण ही स्टेजवरती या. सन्माननीय ते पुष्कराजचा ड्रोन आला आणि निकाल महाराष्ट्राला पाहिजे असा पाहायला मिळाला. पुष्कराज आपला ड्रोन या ठिकाणी आपला सन्मान या ठिकाणी होतोय. पुष्कराज एक युट्यूबर म्हणून खऱ्या अर्थानं या खेळावरती तात्या प्रेम कसं करावं, हा पोरगा एसटीने येतो, एसटीने जातो. युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व पुष्कराज जोगा आपला सन्मान. ऋषिकेश गुरव या बैलगाडी शर्यतीमध्ये खऱ्या अर्थानं पित्री सोबत आमचा ऋषिकेश गुरव म्हणजे सोन्या या खेळामध्ये आला आणि संपूर्ण सेटअप त्याने या महाराष्ट्राच्या मातीत उभा केला. सौरभ निकम आपलाही सन्मान या ठिकाणी होता. आपणास माझी विनंती आहे, एक युट्यूबर म्हणून आपलं उल्लेखनीय काम आहे म्हणून या ठिकाणी कदमवाडीकरांच्या वतीने आपल्याला सन्मानित केलं जातं. सोन्या इकडे या भाऊ, आपल्या शुभ हस्ते, शरद दादा आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी, अशोक भाऊ आपल्या शुभ हस्ते सोन्याचा सन्मान, अशोकजी पाचगणे आपल्या शुभ हस्ते. या सर्व शरदराव कदम आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मानित केलं जातं. भालचंद्र दादा छत्रपती संभाजीनगर होऊन एक युट्यूबर या महाराष्ट्र सँडी शिंदे आपला सन्मान या ठिकाणी होतो. सँडी भैया, आपणास माझी विनंती आहे, आपण छत्रपती संभाजीनगर होऊन या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं उपस्थित झाला, आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं जातं. आपण आपला सन्मान स्वीकारा. सन्मान्य खटाव तालुका बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष सन्मान्य रविभाऊ फाळके आणि सन्मान्य पैलवान कार्याध्यक्ष तुषार माने आपल्या दोघांचे सन्मान या ठिकाणी होत आहेत. आपण आपला सन्मान स्वीकारा. गौरव कदम, गौरव पवार सातारकर युट्यूबवाला आपल्या या ठिकाणी मनापासून कौतुक, आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं जातं. क्वार्टर फायनलचे विजेते मला आपण.